मंडळी नमस्कार. तर मी आहे तुमची लाडकी सुनीता आणि मला आज तुमच्याशी काही शेअर करायचंय. तर मी महिनाभरापूर्वी माझ्या छोट्याशा किचन मधून एक मोठा प्रवास सुरू केलेला आहे, ज्याला तुम्ही सगळ्यांनी खूप चांगला प्रतिसादही दिलेला आहे. तर मला थोडंसं त्या किचन बद्दलच बोलायचं आहे. तर कसं आहे, मला सांगायचं आहे तुम्हाला की मला थोडीशी जागा कमी पडते किचनमध्ये. किचन काउंटर आणि आपल्याला किचन थोडासा मला छोटा पडतो, त्याच्यामुळे मी पूर्ण किचन तुम्हाला दाखवू शकत नाहीये आणि किचन काउंटरही तुमच्याशी मी शेअर करू शकत नाहीये. त्याच्यामुळे मी थोड्या थोड्या जागेमध्ये तुम्हाला स्टेप बाय स्टेप रेसिपी कशी दाखवता येईल त्याचा मी प्रयत्न करते. आणि आपण लवकरच त्याच्यामध्ये व्यवस्थित असे चेंजेस पण घेऊन येणार आहोत, ते तुम्हाला हळूहळू बघायला मिळतीलच. तर तेच मला तुम्हाला सांगायचं होतं की ठीक आहे, जागा जरी कमी असली किंवा मोठी जरी असली तरी त्याच्याने काही असा फरक तर पडत नाही. पण हो, जर पूर्ण आपण व्यवस्थित असं दाखवू शकलो तर नक्कीच म्हणजे ते दिसायलाही सुंदर आणि आकर्षक असं दिसतं. पण मी फक्त दिसण्यावरच जोर नाही दिलेला आहे, तर मी मनापासून म्हणजे स्वयंपाक करते किंवा रेसिपी ज्या मी तुम्हाला दाखवते त्या मी खूप मनापासून बनवून आणि मग दाखवते. हो, कधी कधी मग काय होतं ना, त्याच्यामध्ये कधी कधी चुकाही होतील, कधी कधी खूप चांगल्याही रेसिपीज होऊन जातील. पण एक गोष्ट नक्की आहे, प्रत्येक डिश आहे ती मी खूप मनापासून बनवते, कारण की स्वयंपाक करणं हा माझा खूप आधीपासून छंद आहे आणि नवीन नवीन बनवून खाऊ घालणं घरच्यांना हे मला खूप आवडतं. तर त्याच्यामुळे मग माझा विश्वास आहे, जागा जरी लहान असली तरी पण स्वप्न तर मोठे असू शकतात ना. म्हणून मला या छोट्याशा माझ्या किचनच्या प्रवासामध्ये तुम्ही असंच प्रतिसाद द्या आणि माझ्यासोबत असेच राहा. माझ्या रेसिपीज जर तुम्हाला खरंच मनापासून आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे काय होतं ना, मला एक नवीन उत्साह येतो आणि मी अजून नवीन नवीन प्रकारे किंवा नवीन चेंजेस करून मी तुमच्यासाठी चांगल्या चांगल्या रेसिपीज घेऊन येण्याचा प्रयत्न करत जाईल. तर असाच प्रतिसाद असू द्या आणि खरंच पुन्हा एकदा मनापासून तुमचं धन्यवाद आहे. आणि आपण व्हिडिओ थांबूया. तर धन्यवाद पुन्हा एकदा आणि श्री स्वामी समर्थ.